आणि गाडीतनं बसले म्हटल्यावर क्रिशूला लगेचच झोप येते आणि क्रिशूचा झोपेचा टाईमसुद्धा होता. झोपेत मात्र लहान मुलं खूपच गोड दिसतात आणि क्रिशू तर मला स्पेशली खूप आवडते. आज आहे गुरुपौर्णिमा. तर क्रिशू बघा सगळ्यांच्या गेल्या गेल्या पाया पडत होती आणि सगळ्यांचे छान आशीर्वाद घेत होती. एवढंसं लहान लेकरू ते, पण कसं कळतंय पाया अगदी अगदी मनापासून सर्वांच्या पाया पडत होती ती.
आशीर्वाद दे ग चांगला.
आणि मी कॅमेरा धरला होता तर मी तर काही म्हटलंसुद्धा नाही, पण माझ्यासुद्धा पाया पडायला आली, म्हणजे बघा तिला किती कळतं.
सदा खुश रहा, आनंदी रहा.
आणि त्यानंतर मग आम्ही निघालो होतो डी मार्टला.
सामान आणायला
घरी गेलो, थोडासा वेळ स्पेंड केला, जेवण वगैरे केलं
म्हटलं नाही चाललो खोटं बोलती.
डीमार्टला चाललोय.
हॅलो,
आणि आम्ही निघालो होतो डी मार्टला सामान आणण्यासाठी.
ते गॉगल राहिलंय का तिथं?
तर डी मार्टमध्ये काही गोष्टी घ्यायच्या होत्या ज्या आम्हाला दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं प्रथमेशसाठी मुलगी बघण्यासाठी.
शूजवरती माझं एवढंच म्हणणं आहे की ती आणली बरोबर ती माझी बहीण खूपच मला कन्फ्युजनमध्ये टाकते.
तर जाताना काही गोष्टी लागणार होत्या साखरपुड्यासाठी, तर त्या सगळ्या आम्ही इथून खरेदी केल्या.
तिचं कन्फ्युजन मला सहन व्हायना. दाजी तरी येऊनच गेले तिथे.
तर त्या गोष्टींमध्ये इथे बघा असं आम्ही सर्व साखरपुड्यासाठी तयारी केली आहे.
हे घेतलंय आम्ही चॉकलेटचं पोटली आणि इथे घेतलंय ॲपल, हे आहे संत्री, हे आहे डाळिंब आणि इथे हे कुंकू घेतलंय आम्ही.
त्याच्यामध्ये असं चॉकलेटचं टोकरी तयार केली, पाच फळांच्या अशा टोकऱ्या केल्यात. फळं फारच बाबा <laughs> आता काही नको बोलायला. तर फळांच्या टोकऱ्या अशा भरलेल्या आहेत. आमच्याकडे या टोकऱ्या अवेलेबल होत्या घरामध्ये.
आणि बाकी त्यांचं ओटीचं सामान आहे, पाच ओट्या आहेत बायकांसाठी आणि त्याच्यामध्ये सर्व ओटीचं सामान आहे.
आणि पीस घेतलेत पाच बायकांना ओट्या भरण्यासाठी, पाच ओट्या, ओटीसाठी लागणारं हळकुंड, बदाम, खारका सर्व साहित्य घेतलं आहे.
इथं ओटीसाठी गव्हाच्या अशा पद्धतीच्या पुड्या बांधलेल्या आहेत आणि विड्याची पानं घेतले ओटी ओटीसाठी.
अशा गव्हाच्या पुड्या भरलेल्या होत्या ओटीमध्ये घालण्यासाठी, म्हणजे एका ओटीला एक पुडी असं बरं पडतं, सोपं पडतं. खाऊची पाने घेतलेली आहेत. आणि त्यानंतर हे नवरीला साखरपुड्यामध्ये ओटीत घालण्यासाठी या गोष्टी मी आणल्या होत्या. सुंदरसं त्याच्यामध्ये गळ्यातलं आहे, कॉम्पॅक्ट आहे, फेस फेस मास्क आहे, बँगल्स आहेत, इयरिंग्स घेतले होते, नथ घेतली होती, छान असं चंद्रकोरीची टिकली घेतली होती आणि त्याचबरोबर परफ्यूमसुद्धा मी डीमार्टमधून घेतला होता.
हे नवरीसाठी इथे कॉम्पॅक्ट घेतली आणि अशा पद्धतीचं सुंदर असं एक इयरिंग घेतलं आहे, चोकर. हे अशा डिझाईनचे बँगल्स घेतलेत मस्त असे.
हे बँगल्स मला फारच आवडले, त्यामुळे बघा किती सुंदर डिझाईन आहे.
खरं तर दिसायला खूप सुंदर आहेत. आता हे अंधार आहे, लाईटमध्ये व्यवस्थित येत नाही.
तर छानच म्हणजे सर्व सर्व घेतलं. आणि मग एक हां सॉरी एकदम मस्त अशा शेडची एक लिपस्टिकसुद्धा घेतली.
इथे परफ्यूम घेतला, ही नथ घेतली, ही या शेडची जी मला खूप आवडला, त्यामुळे या शेडची एक लिपस्टिक घेतलेली मस्तपैकी.
हा शेड, जो शेड खरंच खूपच सुंदर होता आणि हातावर मी लावून चेक केला तर खूपच छान वाटला मला, त्यामुळे ते मी घेतलेलं आहे.
इथे चंद्रकोर छोटी होती ती. हे जे फेस मास्क असतं ते घेतलेले आणि क्लिप्स घेतलेत, रबर घेतले आणि आणखीन इथे बघा दुसरं अशा पद्धतीचं सुंदर असं इयरिंग मिळालं होतं, ते घेतलेलं आहे.
त्याचबरोबर हे मी तुम्हाला म्हटलं मास्क जे मी डीमार्टमधूनच आणलं होतं. आणि ते क्लिप्स घेतले काही आणि त्याचबरोबर रबर्स घेतलेत. आणि ही जी फुलं आहेत गोल्डन कलरची, त्याच्यावरती मोत्याचं वर्क आहे छोटं छोटं, ते सुद्धा खूपच सुंदर वाटत होतं, म्हणून ते सुद्धा तिच्यासाठी मी घेतलं.
आणि मग इथे काजळ घेतलं एक छानसं.
आणि त्याचबरोबर इथे आहे काजळ पेन्सिल.
एवढी सगळी तयारी केल्यानंतर फायनली दुसऱ्या दिवशी आम्ही निघालेलो होतो साखरपुड्यासाठी रवाना होण्यासाठी. तर इथे आम्ही गाडी केलेली होती, कारण आमची गाडी आहे छोटी फॅमिली कार आणि याच्यामध्ये एवढे सर्व माणसं
शक्यच नाही, शक्यच नाही, एवढ्या लवकर उरकणं शक्यच नाही.
म्हणते ना अकरा वाजता, मग कशा टायमिंग विचारली?
बसले नसते, म्हणून मग एक गाडी बुक केली होती. तर सगळी तयारी झालेली आहे निघण्याची आणि पाऊस तर चालूच असतो सारखाच, त्यामुळे मग छत्री घेऊन एक एक सामान तवेरा गाडी केलेली होती, तर त्याच्यामध्ये सगळं सामान आमचं भरणं चालू आहे.
ए मागं बसा, ज्यांना मळमळ होत नाही त्यांनी मागं बसा, मी मध्ये बसणार आहे, मला उलटी येते.
तर फायनली आम्ही निघालेलो आहे. तर जिकडे आम्ही निघालो ते गाव आहे कोल्हापूरच्या पुढे. त्या गावाचं नाव दानवाडच्या अलीकडे आहे, कोल्हापूरच्या पुढे. तर पाहू शकता एवढे सर्व लोक आम्ही निघालेलो आहे आणि पाऊस कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू चालूच होता.
आता आम्ही निघालेलो आहोत.
तर मग खूपच भूक लागलेली, सकाळी फार थोडेसे पोहे खाल्ले होते.
हे बघ यू
मग इथे कोल्हापूरमधले एक खूप फेमस हॉटेल आहे, त्याचं नाव नाही मला माहिती, पण आम्ही बऱ्याचदा मागच्या वेळीसुद्धा एक ट्रिपला आलो होतो, तेव्हासुद्धा याच हॉटेलमध्ये थांबलो होतो ब्रेकफास्ट करण्यासाठी.
असं ना, हे पाहिजे. तर आम्ही आता इथे नाश्त्याला थांबलोय.
तर क्रिशुडी बघा कॅमेऱ्यामध्ये बघून कशी मस्ती करते.
किशोरीसाठी बघू द्यायचे
तर मग इथे आम्ही सर्वांनी ऑर्डर केलेले. ही माझी मम्मी आहे, ती बसली होती माझ्या शेजारी.
आणि आम्ही सगळ्यांसाठी पावभाजी मागव, पुरी भाजी मागवली, पुरी भाजी काय मागवले, पुरी भाजी.
तर आम्ही सर्वजण निघालो होतो. तर फायनली आम्ही ऑर्डर केलेला ब्रेकफास्ट आमचा आला आहे. सर्वांनी बऱ्यापैकी पुरी भाजी पावभाजी मागवली होती, मी पुरी भाजी मागवली.
एक कोणाला फोन लावती, बाबांना दे.
आणि तुम्हाला मी खरंच सांगते, पुरी भाजी इतकी सुंदर होती टेस्टला. मागेसुद्धा एकदा आम्ही गेलो होतो फॅमिली ट्रिपला सासरच्या माणसांसोबत, तेव्हासुद्धा इथे पुरी भाजीच खाल्ली होती आणि खरंचच खूप सुंदर होती इथल्या पुरी भाजीची टेस्ट, तर मला तर फार आवडली. तर नक्की तुम्ही सुद्धा या हॉटेलला नक्की व्हिजिट करा.
पुरी भाजी पण खावा.
तर तू मागवायची, मी घ्यायची. तर आम्ही आता बहुतेक चार पाच वाजताच पोहोचायला लागलो. हो. तिथं येते व्हायचं मागे एकच गाडी म्हणजे
निघाल्यापासून आम्ही भांडण करत करत आता कुठेतरी वळणावर आलोय थोडासा.
चांगल्या वळणावर आलेलो आहे.
नाहीतरी आम्हाला चांगलं वळण
चांगलं वळण आमच्या बहिणीलाच नाहीये, त्यामुळं आम्हाला तिला लावावं लागतं.
इथे बघा, जसं जसं कोल्हापुराच्या आतमध्ये गावांमध्ये आम्ही जायला लागलो आमच्या मेन लोकेशनला जाण्यासाठी, तर असं पाणी भरलेलं आहे सर्वत्र ठिकाणी.
पाण्याकडे बघायचं. हा,
मागच्या वर्षी पाऊस न पडल्यामुळे यावर्षी पूर येतो आणि जाताना पाहिलं तर इतकं वाईट वाटलं की हे सर्व जे आहे ते लोकांची शेतं आहेत आणि बऱ्यापैकी सगळे शेतं लोकांचे जे आहेत ते पावसाच्या पाण्याने भरून जातात. घरामध्ये पाणी शिरतं, लोकांचं फार नुकसान होतं. आम्ही जर वेळेमध्ये नसतो गेलो तर आम्हाला मला वाटते जायला जागासुद्धा मिळाली नसती आणि थोडा लेट झाला असता तर यायलासुद्धा जागा सापडली नसती. तर तुम्ही पाहू शकता केवढं पाणी सगळं साठलेलं आहे आणि सगळं लोकांच्या पुढे पण आम्ही गेलो तर पुढे सर्व लोकांच्या शेतांमध्ये पाणी एकदम गुडघ्यापर्यंत पाणी येईल इतकं पाणी शेतांमध्ये सुद्धा गेलेले, तर खरंच खूप वाईट वाटलं.
इकडनंच जायचं का?
मग मध्ये थोडंसं गेल्यानंतर आम्हाला एक शॉप दिसलं, तर तिथे आम्हाला नारळ वगैरे आमचे घ्यायचे राहिले होते.
हम्म.
तर आम्ही तिथून मग नारळ वगैरे घेतलेले आणि मग पुढे जायला निघालो.
सात म्हणलीस ना तू?
नारळ घेऊन झाल्यानंतर आम्हाला नवरदेवासाठी घ्यायचा होता शूज, कारण त्याचं माप काही कुठे मिळेना.
क्रिशू.
नवरदेवाचं माप आहे अकरा. आणि शेवटी फिरत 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 खूप राऊंड मारून मग माझ्या नवऱ्याने एक दुकान शोधलं त्याच्या शूजसाठी. मग आम्हाला झाला होता इतका उशीर की मग म्हटलं कुर्तासुद्धा आपणच इथून घेऊन जाऊयात, कारण पुन्हा यायला ते गाव आहे तर एवढा टाईम मिळणार नाही. मग इथून आम्ही कुर्ता पण खरेदी केला आणि आणि निघालो. बाकीचं पुढच्या व्लॉगमध्ये.